नमस्कार मित्रांनो, थंडीच्या दिवसात खोकला, घशात खवखव, आवाज बसणे किंवा रात्री झोप न लागणे ही समस्या खूप जणांना जाणवते. थंड हवा, हवामानातील बदल, धूळ आणि धूर किंवा शरीराची प्रतिकारशक्ती कमी असणे यामुळे खोकला वाढतो. अनेक वेळा सुरुवातीच्या टप्प्यात योग्य घरगुती उपाय केल्यास खोकला नियंत्रणात येऊ शकतो. सर्वात आधी मध आणि अद्रक याबद्दल सांगतो. मध हा नैसर्गिक पद्धतीने खोकला शांत करणारा घटक आहे. तो घशातील कोरडेपणा कमी करतो आणि आराम देतो. अद्रकात अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे खोकल्यामुळे होणारी सूज आणि जळजळ कमी करतात. 1 चमचा शुद्ध मध आणि अर्धा चमचा अद्रकाचा रस एकत्र करून दिवसातून 2 वेळा घेतल्यास खोकल्याची तीव्रता खूप कमी होते. मात्र 1 वर्षाखालील मुलांना मध देऊ नये हे लक्षात ठेवा. हळद आणि दूध हा थंडीच्या दिवसात खूप उपयुक्त उपाय आहे. हळद हा नैसर्गिक अँटीबायोटिक असून शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. कोमट दुधात अर्धा चमचा हळद मिसळून रात्री झोपण्याआधी घेतल्यास घशातील जळजळ कमी होते, खोकला शांत होतो आणि झोपसुद्धा चांगली लागते. नियमितपणे हा उपाय केल्यास वारंवार होणाऱ्या खोकल्यावरही फायदा होतो. कोरडा खोकला, घशात अडथळा जाणवणे किंवा नाक बंद होणे अशा वेळी वाफ घेणे फार फायदेशीर ठरते. गरम पाण्यात चिमूटभर मीठ किंवा अजवाईन घालून दिवसातून 1 ते 2 वेळा वाफ घ्यावी. वाफेमुळे नाक आणि घसा मोकळा होतो, कफ सैल होतो आणि खोकल्यामुळे होणारा त्रास देखील कमी होतो. लहान मुलांनी वाफ घेताना मोठ्यांच्या देखरेखीखालीच घ्यावी. तुळशीचा काढा हा सर्दी खोकल्यावर खूप जुना आणि विश्वासार्ह उपाय आहे. तुळशीची काही ताजी पाने, थोडे अद्रक आणि 2-3 मिरी पाण्यात उकळून हा काढा कोमट अवस्थेत पिल्यास खोकला कमी होण्यास मदत होते. तुळस श्वसनसंस्थेला मजबूत करते आणि वारंवार होणाऱ्या सर्दी खोकल्यापासून संरक्षण देते. घरगुती उपायासोबतच काही सवयी बदलणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. थंड पाणी, आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स किंवा फार थंड पदार्थ आणि धूम्रपान यामुळे होणारा खोकला वाढू शकतो. शक्यतो कोमट पाणी प्या, गळा आणि छाती उबदार ठेवा आणि पुरेशी झोप घ्या. हे सगळे उपाय साध्या आणि सुरुवातीच्या खोकल्यासाठी उपयुक्त आहेत. पण जर खोकला 7 ते 10 दिवसापेक्षा जास्त काळ टिकत असेल, त्यासोबत ताप, छातीत दुखणे, श्वास घेण्यात त्रास होत असेल, खोकल्यात रक्त येत असेल किंवा लहान मूल व वृद्ध व्यक्तीमध्ये खोकला वाढत असेल तर स्वतः उपचार न करता तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. योग्य वेळी योग्य उपचार केल्यास थंडीतील खोकला नक्कीच आटोक्यात येऊ शकतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.